तुम्ही आपलंवाला गणित तुमचं पहा, तुम्हाला इथं राहायचं का नाही तो तुम्ही पहा, परंतु आमचे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रात राहतील,
महाराष्ट्राच्या राजकारणात देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यापैकी एकच जण आपलं अस्तित्व राखणार असल्याचा दावा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा असेल तर राहतील तर देवेंद्र फडणवीसच, याची खूणगाठ उद्धव ठाकरे यांनी पक्की मनाशी बांधून घ्यावी असं विधान केलं आहे. भाजपाचे नागपूर शहर उपाध्यक्ष नरेश बरडे यांनी देवेंद्र फडणवीस म्हणतात की मी कोणाच्या नादी लागत नाही आणि माझ्या नादी कोणी लागलं तर मी सोडत नाही, पण आता देवेंद्र फडणवीस यांनी आमच्या नादी लागूनच दाखवावं अशा शब्दांत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजप आणि फडणवीसांना आव्हान दिलं होतं. सोबतच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दक्षिण पश्चिम मतदारसंघामध्ये एक लाख मतांनी पराभूत होणार असल्याचा दावा सुद्धा त्यांनी केला होता. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या दाव्याला प्रत्युत्तर म्हणून नागपूर भाजपा शहर उपाध्यक्ष नरेश बरडे यांनी शंखनादशी संवाद साधताना उद्धव आणि राऊत यांच्यावर पलटवार केला आहे. देवेंद्र फडणवीस हे जनतेच्या मनातील नेते आहेत. ओबीसी समाजाच्या प्रत्येक घटकाला त्यांनी न्याय दिला आहे. देवेंद्र फडणवीसांना नागपूर शहरामध्ये असो की कोणत्याही मतदारसंघामध्ये असो कुणीही हरवू शकत नाही. ओबीसींसह सारा समाज फडणवीस यांच्या पाठीशी आहे. आम्ही सर्व मिळून त्यांना निवडून आणू असंही त्यांनी म्हटलंय. पाहुयात शंखनादचा स्पेशल रिपोर्ट.
मी राहील किंवा देवेंद्र फडणवीस राहील, अशा प्रकारचं एक वाक्य प्रयोग केलेला आहे. मी माननीय उद्धवजी ठाकरे सांगू इच्छितो की या महाराष्ट्राने आमच्या आमचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सर्वांगीण मागच्या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळामध्ये त्यांनी जेव्हा मुख्यमंत्रीपद भूषवलं त्या पिरियडमध्ये त्यांनी निरनिराळ्या समाजाच्या घटकांना न्याय देण्याचं काम केलं आहे. त्यात आमच्या ओबीसी समाजाला त्यांनी सर्वात जास्त म्हणजे स्वतंत्र मंत्रालय काढलं. नंतर ओबीसी समाजाचा एक मागासवर्गीय आयोग एक मंत्रालय काढून त्याचा त्यांना फंड त्यांनी दिला. नंतर त्यांनी ओबीसी समाजाची हॉस्टेल पूर्ण छत्तीस जिल्ह्यामध्ये झाले पाहिजे अशा प्रकारचा ओबीसी समाजाची डिमांड होती, ती पूर्ण करण्यासाठी त्यांनी जागेचं आवंटन केलं. अशा प्रकारचे बेचाळीस जी आर आमच्या उप आमचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजासाठी काढलेले आहे. त्यामुळे मी उद्धव ठाकरे साहेबांना सांगू इच्छितो की त्यांनी त्यांचे जे वाक्य आहे ते सूर्याला दिवा दाखवल्यासारखं आहे. त्यांना त्यांना महाराष्ट्रातून देवेंद्र भाऊ कधी जाणार नाही आणि देवेंद्र भाऊच आमच्या महाराष्ट्रामध्ये राहतील. आणि आणि महत्वाचं म्हणजे ते ओबीसी समाजासाठी नाही, त्यांनी बाकी मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे. ज्या मराठा समाजाला मागच्या वीस पंचवीस तीस वर्षापासून मराठा समाजाचे मुख्यमंत्री लाभले आहे, परंतु त्यांनी कधी विचार केला नाही. परंतु आमचे देवेंद्र भाऊंनी सगळ्या समाजासाठी म्हणजे मराठा समाजाला सुद्धा आरक्षण त्या काळामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री असताना आरक्षण देण्याचा प्रयत्न केला, परंतु महाविकास आघाडीची सरकार जेव्हा आली त्यांनी ते आरक्षण टिकवू शकले नाही. असा अशा प्रकारचं आमच्या देवेंद्र भाऊ फडणवीसांचं व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून मातंग समाज असो, मातंग समाजाला सुद्धा अण्णाभाऊ साठे आर्थिक महामंडळ त्यांनी काढून दिलं आहे. आरटीच्या नावाखाली जसं बार्टीच्या नावाखाली त्यांना आरटी नावा संस्था दिली, त्याला फंड त्यांनी देण्यात आला आहे. म्हणजे ते सगळ्या समाजाला घेऊन चालणारा असा एकमेव नेता म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहे. मी उद्धव ठाकरे साहेबांना सांगतो की तुम्ही अशा प्रकारचा तुम्ही आपलंवाला गणित तुमचं पहा, तुम्हाला इथं राहायचं का नाही तो तुम्ही पहा, परंतु आमचे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रात राहतील आणि नेतृत्व महाराष्ट्राचं तेच करतील. आज संजय राऊत यांनी देवेंद्र आमचे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसबद्दल एक वाक्य बोलले का ते दक्षिण पश्चिम मतदारसंघात एक लाख वोटांना हारतील. मी राऊत साहेबांना सांगू इच्छितो, मी नरेश बरडे, शहर उपाध्यक्ष नागपूर शहर नागपूर, मी सांगू इच्छितो का देवेंद्र भाऊ आज देवेंद्र भाऊ राहतील, इथेच राहतील आणि देवेंद्र भाऊ महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात बसलेले असे आमचे नेते आहेत. आणि देवेंद्र भाऊचा जो कार्यभार आहे तो महापौर पासून तर त्यांनी आज मुख्यमंत्री पर्यंत जी मजल आहे ती लोकांच्या प्रिय प्रेमानेच निर्माण झालेली आहे. आणि त्यांनी ओबीसी समाजासाठी जे जेव्हापासून मी त्यांना ओळखतो आहे तेव्हापासून त्यांनी ओबीसी समाजाच्या प्रत्येक घटकाला त्यांनी समान न्याय दिलेला आहे. आणि आम्ही एक मोठं आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनामध्ये जेव्हा जरांगेने सरसकट कुणबी समाज सरसकट कुणबी करा मराठ्यांना, त्यावेळेस आम्ही विरोध करत असताना आम्ही जेव्हा आंदोलन केलो आणि त्या आंदोलनामध्ये आमचे तत्कालीन उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस आले आणि त्यांनी सरळ सांगितलं की ओबीसीच्या कोणालाही धक्का लावणार नाही. अशा प्रकारची ज्या देवेंद्र भाऊ ओबीसीचे कैवारी आहेत त्यांनी नेहमी ओबीसी समाजाला हाताशी धरलेला आहे आणि पूर्ण ओबीसी समाज त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे संजय राऊत साहेबांना सांगू इच्छितो का त्यांना त्यांनी आपल्या जागी आपलं आपलीच पोळी तिकडे पहा, तिकडे काय तुमचं देवेंद्र भाऊला इथे आमच्या नागपूर शहरामध्ये कोणी हरू शकणार नाही. ते पश्चिम असो किंवा दक्षिण पश्चिम असो किंवा कोणताही मतदारसंघ देवेंद्र भाऊने निवडला तर आम्ही सगळा ओबीसी समाज आणि इतर समाज सुद्धा त्यांच्या पाठीशी राहून त्यांना भरघोस पन्नास साठ हजार वोटाच्या फरकाने आम्ही निवडून आणू अशी आम्ही इच्छा व्यक्त करतो.